नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचं चिकन सुक्का आणि रस्सा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे एक किलो चिकन घेतलेले आहे, ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता या स्वच्छ धुतलेल्या चिकनमध्ये घालूया एक चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट आणि मीठ घालायचं, पाणी घालायचं पूर्ण चिकन बुडेल इतकं. आणि आता हे चिकन आपण शिजून देऊया. तुम्ही कुकरची एक किंवा दोन शिट्टीही करून घेऊ शकता. मी नॉर्मल पॅनमध्ये एक दहा मिनटं शिजून घेणार आहे. चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण इथे दोन मोठे कांदे चिरून घेऊया. आपण वाटण करणार आहोत, त्यासाठी कांदे आणि खोबरं छान बारीक करून घ्यायचं. इथे आता मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे आणि त्यावर दोन उभे चिरलेले कांदे आणि खोबरं, सुकं खोबरं मी तर छान खरपूस ब्राऊन कलरवर, ब्राऊन रंगावर परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत चार सुक्या हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा भरून जिरं घालायचं, त्यामध्ये पाच ते सहा इथे वेलची घेतलेली आहे मी, हिरव्या वेलची पण घ्यायच्या आणि दोन मोठ्या वेलची पण आपण घेणार आहोत. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालायचा, दोन तमालपत्र घ्यायचे, सहा ते सात लवंगा घालायच्या, नऊ ते दहा काळी मिरी घालायच्या, त्यानंतर एक मोठं चक्रफूलही घालायचं आणि हे सगळे खडे मसाले या मसाल्यांमध्ये एक पाच मिनटं तव्यावर परतून घ्यायचे, जळून द्यायचे नाही, फक्त हलकेसे परतून घ्यायचे. आणि आता सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये मूठभर कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर देठासकट घ्यायची आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. हे सगळं छान अगदी बारीक पेस्ट वाटून घ्यायची. आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. तोपर्यंत इथे आपलं चिकनही शिजलेलं आहे छान. आता हे शिजलेलं चिकन एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि हा स्टॉक वेगळा करून ठेवायचा. या चिकन स्टॉकचा आपण रस्सा करणार आहोत. आता आपण सुका चिकनसाठी एका पातेल्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेला आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा, छान परतून घ्यायचा. एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची, तीही छान अगदी परतून घ्यायची. आता या तेलामध्ये आपण घालणार आहोत बारीक केलेलं वाटण. सगळं वाटण घालायचं आणि हे वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. एक ते दोन मोठा चमचा भरून मालवणी मसाला घालायचा, दोन मोठे चमचे भरून धना पावडर घालायची आणि एक मोठा चमचा भरून chicken masala घालायचा. हे वाटण दहा मिनिटं छान परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत. हे पहा, हे वाटण असं तेल सुटेपर्यंत छान दहा मिनिटं परतून घेतल्यानंतर आपण यातलं अर्धं वाटण बाजूला काढून ठेवूया रशासाठी आणि अर्ध्या वाटणमध्ये आपण शिजलेलं चिकन घालायचं आणि हलकंसं पाणी घालायचं. पाणी नाही घातलं तरी चालेल आणि वाफेवर एक पाच मिनिटं पुन्हा हे चिकन छान शिजून द्यायचं. आपलं सुका चिकन रेडी झालेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
आता आपण जो बाजूला अर्धा मसाला काढून ठेवलेला, अर्ध वाटण परतलेलं काढून ठेवलेलं, ते जो चिकन स्टॉक होता त्यामध्ये घालायचा आणि छान उकळी काढायची आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर पेरायची. आपला मस्त हा झणझणीत रस्सा तयार होतो. तर मंडळी, अशा प्रकारे आपला मस्त गावरान पद्धतीचा चिकन सुक्का आणि तर्रीवाला रस्सा तयार झालेला आहे. हा तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा, अगदी अप्रतिम लागतो. तर मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.